सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या story चे 80 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता कुसुमनं खरंच एका व्यभिचारी बाईचं मुंडन केलं आणि सगळीकडे खळबळ माजली आणि सगळे सुतासारखे सरळ झाले. आणि हे ऐकून भावड्या आणि अनिताला मात्र पश्चाताप होत होता. आणि अनिता म्हणाली, किती बरं झालं असतं जर ही प्रथा आधीपासून सुरू असती तर. मग आपणही घाबरलो असतो असं करण्याअगोदर आणि हा गुन्हा आपल्याकडून झाला नसता आणि आपल्याला हा जीवघेणा रोग झाला नसता. पण सगळं सुरळीत असताना मुळात आपण असं वागलोच का याचा पश्चाताप त्यांना होत होता. आता मात्र ही गोष्ट जास्त दिवस गावकऱ्यांपासून लपून राहिली नाही. भावड्या त्याच्या मुलांकडे अजिबात येत नव्हता आणि जरी आला तरी लांबून भेटायचा. तो आता अनिताकडेच राहतो म्हणून बरेच जण त्याला शिव्या घालत होते. मुडदा बसवला याचा, वनवाशी केलं मुलांना. आई गेली ती गेली बावाच्या मागं लागून घरदार सोडून आणि आता बापसुद्धा गेला त्या टवळीच्या मागे, असं सगळेजण म्हणायचे. आता त्या मुलांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? वनवाशी झाली लेकरं. आता एके दिवशी भावड्या त्याच्या मुलांसाठी खाऊ घेऊन आला होता, पण तो त्यांना लांबूनच देत होता. हे कोणीतरी पाहिलं आणि एक जणाला त्याच्यावर डाऊट यायला लागला आणि कळालं की भावड्याला आणि अनिताला एड्स झाला आहे. आणि बघता बघता ही गोष्ट एकाकडून दुसऱ्याला, दोघांकडून चार जणांना आणि चार जणांकडून अख्ख्या वस्तीला समजली. आणि सगळे त्यांना खूप टाकून बोलत होते. त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा बरोबर मिळाली असं म्हणाले. आणि आता कुसुमला जेव्हा समजलं तेव्हा तिला खूप वाईट वाटलं आणि कुबेरला म्हणाली, अहो आता कसं होणार हो तिचं? म्हणूनच बहुतेक तिनं एकही मुलगी घेतली नाही, सविताकडेच मुली ठेवल्या. आणि इतक्यात तिथं सविता आणि पिंट्यासुद्धा आले. आणि पिंट्या म्हणाला, कुबेर भावड्या, अरे तुला समजला का त्या बाईविषयी आणि भावड्याविषयी? कुबेर म्हणाला, हो समजलं की. आता यावरून कोणी काही करू शकत नाही आणि या रोगाला किती पण पैसा ओतला तरी इलाज अजिबात नाही. सविता म्हणाली, हो ना, आणि या रोगाची हीच खूप वाईट गोष्ट आहे. एकदा झाला की मरण निश्चित. आणि म्हणून ती गेले काही दिवस मुलींना भेटायला सुद्धा आली नाही. कुसुम म्हणाली, म्हणून ते करण्या अगोदर माणसानं 100दा विचार करावा, असं ती म्हणाली आणि तिच्या डोक्यात ट्यूब पेटली. आणि कुसुमनं लगेच दुसऱ्या दिवशी लोकांशी अनैतिक संबंध ठेवल्यावर काय काय होतं.
एड्स होतो आणि त्याच्यावर इलाज नाही असे सुद्धा बॅनर बनवून घेतले आणि ते चौका चौकात लावले. आणि त्यामुळे ज्याच्या डोक्यात आता चोरून चोरून असले विचार येत होते ते विचारसुद्धा दूर पळायला मदत झाली. पण कितीही काहीही झालं तरी अनिता घरातली होती म्हणून थोडं वाईट वाटायलाच लागलं. कोणताही माणूस आता मरणार आहे म्हटल्यावर त्याच्याशी राग भांडण करून चालत नाही. आयुष्यभर कितीही भांडण झालं तरी निदान त्याचे शेवटचे क्षण तरी सुखाचे जावेत म्हणून आता शेतात गेल्यावर ती कुठे बाहेर दिसते का ते पिंट्या बघू लागला. त्याला तिच्याविषयी प्रेम आहे म्हणून नाही तर सहानुभूती वाटत होती म्हणून. कितीतरी दिवस झालं अनिता मुलींना भेटायला आली नव्हती. मग पिंट्यानं सविताची परमिशन काढली आणि तो मुलींना तिच्याकडे भेटायला घेऊन जायचा आणि मुलींना पाहून अनिताला खूप रडायला यायचं आणि ती पिंट्याचे आभार मानत होती. ती मुलींशी गप्पा मारायची आणि म्हणायची, तुमच्या दुसऱ्या आईला त्रास देऊ नका, तिचं ऐका, आता तीच तुमची आई आहे. मी काय आता मरणार आहे असं म्हणून तिच्या डोळ्यात पाणी यायचं. आणि हे ऐकूनसुद्धा मुलींना तिच्याविषयी काहीच वाटत नव्हतं. उलट मुली म्हणायच्या, आता आम्ही आमच्या घरी जाऊ का, आमचं बाळ आमच्या आईला त्रास देतं. मग अनिताला खूप वाईट वाटायचं. या मुलींचं आयुष्य इतकं वेगळं होतं की त्यांच्या बोलण्यातून सुद्धा अनिता बाहेर झाली होती. त्यांच्या आयुष्यात अनिताला आठवणीसाठी सुद्धा जागा नव्हती. त्या अनिताचा चुकून सुद्धा आई असा उल्लेख करत नव्हत्या. मग अनिता मुलींना खाऊ द्यायला लागली तर आता मुलींनी तो घेतला सुद्धा नाही, कारण सवितानं तो घ्यायचा नाही असं सांगितलं होतं. कारण तिलाही शेवटी तिच्या मुलींची काळजी वाटतच होती. एखाद्या जेवणाच्या पदार्थात अनिताचं रक्त वगैरे पडलं आणि तेच मुलींनी खाल्लं तर अशी तिला फार भीती वाटायची. मग मुली निघून जायच्या आणि अनिता खूप खूप रडायची. ती सुद्धा पिंट्याला रोज बघायची, किती कष्ट करतो तो हे आता तिला कळत होतं. आणि आपल्यासाठी, आपल्या मुलींसाठी, आपल्या संसारासाठी तो काबाड कष्ट करत असताना, घाम गाळत असताना, उन्हातान्हात राबत असताना आपण मात्र घरी दार लावून उन्हाचं काय करायचो ते तिला आठवायला लागलं. आपल्याच मुलीची, आपल्याच पोटच्या गोळ्याची आपल्याला अडचण होत होती आणि आता त्याच मुलींना अनिताची अडचण होत होती. वेळ प्रत्येकाची बदलत असते हे आता तिला चांगलंच कळलं होतं. मग एक दिवशी पिंट्या शेतात काम करत होता आणि आज चक्क सविता त्याच्यासाठी जेवण घेऊन आली होती. तिला उन्हात येताना त्यानं पाहिली आणि पळतच तो तिच्याकडे गेला आणि म्हणाला, बाळ सोडून तू का आलीस, तेही इतक्या उन्हात? ती म्हणाली, आले तुम्ही दुपारी नेमकं काय करता असता ते बघायला. असं म्हणून तिने त्याच्या हातावर पाणी ओतलं.
आणि पिंट्यानं तिच्या पदरानं स्वतःचं तोंड पुसलं आणि त्यानं तिच्याही अंगावर पाणी उडवलं आणि हे बघून अनिताला फार वाईट वाटलं. मग ते दोघे झाडाखाली बसून जेवण करत होते, एकमेकांना घास भरवत होते आणि ते बघून अनिता लांबूनच रडत होती. हा तोच पिंट्या होता ज्याला अनिता काडीचीही किंमत देत नव्हती, पण सविताच्या सानिध्यात तो आला आणि आता तो इतका चांगला झाला होता. कोळशाचा हिरा होतो तसा तो झाला होता. कोळशाचा कसा हिरा होतो तसं त्याचं रूप पालटलं होतं आणि आपणच आपल्या हाताने आपलं वाटोळं करून घेतलं हे आता तिला सांगायला कोणत्याही ज्योतिषाची गरज नव्हती. तारुण्याचा उन्माद आणि मस्ती करावी ती पण किती करावी याला काही मर्यादा असते की नाही? आणि हीच मर्यादा तिनं ओलांडली होती. आपलं रूप, आपलं सौंदर्य, आपलं तारुण्य कोणत्या तरी एकाच माणसासाठी राखून ठेवावं आणि यासाठीच विवाह संस्था ही पद्धत रूढ झालेली होती. आणि नेमकं त्याच पद्धतीला अनितानं सुरुंग लावला होता. मग सविता आणि पिंट्याचं जेवण झालं आणि सविता म्हणाली, अहो खरं तर मला अनिताला भेटायचं होतं म्हणून मी इथे आले होते. आणि हे ऐकून पिंट्याला तिच्याविषयी आदर वाटायला लागला आणि तो म्हणाला, तू खरंच मनापासून तिला भेटायला आली आहेस का? सविता म्हणाली, हो, जो माणूस जाणार असतो त्याच्याविषयी मनात राग धरू नये आणि तसंही तिचे माझ्यावर खूप उपकार आहेत. तिनं तुम्हाला सोडलं म्हणून तुम्ही मला मिळाला. मग ते दोघेही तिला भेटले आणि अनिता आता खूप रडली. तिनं सविता देखत पिंट्याची माफी मागितली आणि त्यानंही तिला लगेच माफ केलं, कारण तिच्यावर मनापासून रागवायला ती त्याची कोणीच लागत नव्हती. माणूस त्याच व्यक्तीवर चिडतो जिच्यावर आपला हक्क असतो. आणि आता तो फक्त तिला भेटायचा ते माणुसकी म्हणून, त्याच्या मुलींची आई म्हणून. मग काही दिवसांनी अनितानं त्याच्या हातात काही कागदं दिली आणि तो म्हणाला, हे काय आहे? ती म्हणाली, तुमची ही 2 एकर जमीन तुम्हाला परत करत आहे. मला काही नको, पण फक्त माझी एक शेवटची इच्छा पूर्ण कराल का? पिंट्या म्हणाला, काय? आणि ती म्हणाली, मी जेव्हा पण मरेन तेव्हा माझ्या चितेला तुम्हीच अग्नी द्यायचा, हीच माझी शेवटची इच्छा आहे. आणि ते ऐकून पिंट्या थोडा शॉक झाला आणि म्हणाला, तू तुझ्या आईवडिलांना ही जमीन देणार नाही का? ती म्हणाली, नाही, पण सांगा ना, कराल ना तुम्ही माझी शेवटची ही इच्छा पूर्ण? आणि पिंट्यानं ती जमिनीची कागदंसुद्धा तिथेच ठेवली आणि तिला म्हणाला, मी सविताला विचारून सांगतो आणि तिच्या परमिशनशिवाय मी हे घेऊ शकत नाही. ती म्हणाली, पण मी हे माझ्या मुलींसाठी देत आहे. तो म्हणाला, तू त्यांना जन्म दिलास हेच खूप झालं, आता काहीही नको. आता अनिता थोडी इमोशनल झाली, थोडा पत्नीचा हक्क दाखवत चिडली आणि म्हणाली, माझा इतकाही हक्क नाही का तुमच्यावर? आणि तिचा तुमच्यावर खूप हक्क आहे का की आता तुम्ही सगळं तिला विचारून कराल? आणि पिंट्याला तिचं हसू आलं आणि तो म्हणाला, तू खूप उशीर केलास माझ्यावर मनापासून हक्क दाखवायला.
असं म्हणून तो गेला. आणि एक दिवस पिंटी रडत होती आणि म्हणाली, माझा नवरा आता म्हणतोय की दुसरी बायको करतो, आता मी काय करू? माझं कुणीच कसं ऐकून घेत नाही. माझं तसं बाहेर काहीच लफडं नाही. असं म्हणून ती तिच्या आईला आणि अनिताला शिव्या घालत होती. पिंट्या म्हणाला, काय झालं? ती म्हणाली, माझा नवरा म्हणतो की तुझी आई आणि तुझ्या वहिनीसारखीच तू सुद्धा वाईट चालीची आहे, म्हणून तो मला नांदवायला नेत नाही. आत्ताच त्याचा फोन आला होता आणि तो म्हणाला की मी दुसरं लग्न करणार आहे आणि तुम्ही दोघे माझे भाऊ आहात, माझे आईवडील आहेत आणि माझं कोणीच नसल्यासारखं तो मला वाऱ्यावर सोडायला लागला आहे. आता मी काय करू? पण कुबेर आणि कुसुमला तिची गॅरंटी लागत नव्हती. ती खरंच तशी असेल तर काही सांगता येत नाही. म्हणून ते तिच्या वतीने तिच्या नवऱ्याला समजवायला जात होते. खान तशी माती असं म्हणतात तसं असेल तर? मग पिंटी कुसुमला म्हणाली, वहिनी, या दोघांना तर माझ्याविषयी काहीच वाटेना, आई बापाला सुद्धा काही वाटेना. निदान तुम्ही तरी माझ्यासाठी काही कराल की नाही? तुम्ही अख्ख्या गावासाठी लढताय, सगळं करताय, मग माझ्याकडे का बघत नाही तुम्ही? कुसुम म्हणाली, ताईसाब, खरं सांगायचं तर मला तुमच्याविषयी शंका आहे, म्हणून माझं मन धजवत नाही तुमच्याविषयी तुमची बाजू घेऊन बोलायला. पिंटी म्हणाली, वहिनी, खरं सांगते, माझं तसं काहीच नाही हो. अहो, तुमच्यावर सुद्धा असेच आरोप झाले होते तेव्हा तुम्हाला काय वाटलं असेल तेच मला वाटत आहे. त्यावेळी मला तुमची अवस्था समजली नाही, पण आज मला चांगलंच कळतंय की तुम्हाला तेव्हा काय वाटत असेल. आणि आता कुसुमच्या सासूला आणि सासऱ्याला सगळं आठवायला लागलं की आपणही कोणाच्या तरी मुलीवर, कुसुमवर असे आरोप केले होते आणि आता त्याची शिक्षा आपल्या मुलीला भेटत आहे. कुबेरनं तर कुसुमची बाजू घेतली आणि तिचा संसार सावरला, पण आता इथे मात्र तिच्या नवऱ्यानं चक्क तिला हाकलूनच दिली होती. मग कुबेर मुद्दाम म्हणाला, पिंटे, मला तुझ्यावर विश्वास नाही. मला असं वाटतं की तुझ्या नवऱ्यानं करू दे दुसरं लग्न आणि तू तुझा जो कोणी ठेवलेला माणूस आहे त्याच्यासोबत लग्न कर. पिंटीला आता फार राग आला आणि ती म्हणाली, मग आता मी जीव देणार, मला इथं सुद्धा राहायचं नाही. असं म्हणून ती विहिरीत जीव द्यायला पळाली. मग सगळ्यांनी तिला अडवली आणि कुसुम म्हणाली, बास ताईसाब, आता मला तुमच्या डोळ्यात तुमचा खरेपणा दिसला. आता मी येते तुमच्यासोबत तुमच्या नवऱ्याला समजवायला. आपण उद्याच निघूया. पण आता त्याची काही गरजच पडली नाही. संध्याकाळीच तिचा नवरा तिची दोन्ही पोरं घेऊन आला आणि तिची माफी मागून म्हणाला, मला माफ कर, मी तुझ्यावर उगीचच संशय घेतला. आणि हे ऐकून तिला खूप आनंद झाला.
ती म्हणाली, पण तुम्हाला मी वाईट चालीची नाही हे पटलं ना? तिचा नवरा म्हणाला, पटलं. कारण जेव्हा मी तुला हाकलली तेव्हा एका ठिकाणी जागा होती, पण तू इकडे निघून आल्यापासून आणखीन 2-3 ठिकाणी जागा बनवल्या झोपायच्या. याचाच अर्थ ती तू नाहीस, दुसरंच कोणीतरी आहे. मग आता त्यांच्यातला गैरसमज दूर झाला म्हणून सगळ्यांना आनंद झाला. त्या दिवशी कुबेरनं 2 किलो मटण आणलं आणि सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केलं. जाताना कुसुमनं आनंदाची खणा नारळानं ओटं भरली आणि पुन्हा तिला तिच्या नवऱ्यासोबत पाठवली. मग कुबेर तिला म्हणाला, कुसुम, तू खरंच तिच्या नवऱ्याला समजावलं असतं का? कुसुम म्हणाली, हो, मग मी काय खोटं बोलले का? ताईसाब खरं बोलत होत्या हे त्यांच्या चेहऱ्यावरून समजत होतं आणि खोटे आरोप झाल्यावर काय त्रास होतो हे मला विचारा ना. तुम्ही खूप संयमी आणि समजूतदार होता म्हणून माझा निभाव लागला. त्याचवेळी तुम्हीही ताईसाबच्या नवऱ्यासारखं केलं असतं तर माझं कसं झालं असतं? तुम्ही माझ्यावर खूप विश्वास ठेवला आणि म्हणून मी आज इथे आहे, असं म्हणून तिने त्याला मिठी मारली आणि त्याचा मुका घ्यायला गेली. तसा तो म्हणाला, कुसुम, तू माझ्या विश्वासाचा गैरफायदा घेतेस का? सोड मला. तशी ती हसली आणि म्हणाली, हो, घेणार मी तुमच्या विश्वासाचा गैरफायदा, असं म्हणून ती त्याच्या ओठांना जोरात चावली आणि म्हणाली, पुन्हा जर तंबाखू खाल्ली तो रोज अशीच चावणार आणि आता तंबाखू जो खाईल त्याच्यासाठी वेगळा फतवा काढणार. आणि तो म्हणाला, जा जा, काय पण कर, पण तंबाखू सोडणार नाही. मग तोही चेतावला आणि त्यानंही तिला चावून चावून खाऊन टाकली. मग एके दिवशी तिच्या हाताखाली काम करणारा मुलगा पळत पळत आला आणि कुसुमला म्हणाला, वहिनी लवकर चला. ती शेणात बरबडलेले हात तसेच घेऊन म्हणाली, काय झालं, कशाला येऊ, काही इमर्जन्सी आहे का? तो म्हणाला, अहो तहसीलदार आलेत, तुम्हाला भेटायला म्हणत आहेत. मग ती आहे त्याच अवतारात फक्त हात धुवून वर खोचलेली साडी खाली सोडून केसांचा अंबाडा घातलेला अशा अवस्थेत तशीच गेली. तर तिच्या ग्रामपंचायतला भेट देण्यासाठी स्वतः तहसीलदार आले होते. तिच्या कामाचं सगळीकडे कौतुक होत होतं आणि सरपंच असावी तर अशी, असं सगळे म्हणत होते. तिनं तिच्या कामाचा ठसा खूप चांगल्या प्रकारे उमटवला होता. कुसुमने केलेले बदल त्यांना खूप आवडले आणि त्यांनी तिच्या कामाचं खूप कौतुक केलं आणि तिचं अभिनंदनसुद्धा केलं. मग आता उन्हाळा संपून पावसाळा सुरू झाला. पेरणीची लगबग सुरू झाली. शेतात कामासाठी बायकांची गरज पडायला लागली. कुसुमनं सांगितल्यामुळे कुबेर इतर बायकांना कामाला सांगायचा, पण लाडूबाईच्या या दोन नंदांना अजिबात सांगत नव्हता आणि त्यांना तर कामाची खूप गरज असायची. पिंट्या आणि कुबेर या दोघांच्यातच त्यांना खूप काम असायचं मग, कारण ते मोठे शेतकरी होते ना.
मग बायडाबाई तायडाबाईला कामाला सांगितलं नाही म्हणून त्या एक दिवशी कुबेरकडे आल्या आणि म्हणाल्या, कुबेर शेठ, आम्ही काय केलंय हो? तुम्ही आम्हाला कामाला का सांगत नाही? अहो कुठेच काम नाही, फक्त तुमच्यात काम आहे, येऊ द्या की कामाला. किती लांबनं लांबनं बायका बोलवता आणि आम्ही नको होय? मग कुबेर म्हणाला, बरं या, कोणाला तरी पैसे द्यायचे आहेत आणि कामं करून घ्यायचे आहेत असं त्याला वाटलं. आता त्यात तायडाबाई होती ती थोडी जास्तच बाजिंदीच होती. 2-3 पोरं खाली करून अगदी खोकडासारखी झाली होती. आणि मग तिला कशाला मागणी येईल तेव्हा, कारण कसलंच तेज नव्हतं तिच्या अंगावर. 4 लेकरांची आई वाटत होती. आणि तिने कुबेरसमोर नखरा सुरू केला. साडी मुद्दाम खूप वर खोचायची, अगदी मांडीपर्यंत. पदर पाडायची, वरचा हुक काढायची, मुद्दाम छाती त्याला दिसू द्यायची. 2-4 वेळा तसं झालं, कुबेरचं तिकडं लक्ष जायचं. तो पुन्हा डोळे झाकून घ्यायचा. आता या बाईला सांगायचं तरी कसं असं म्हणून कुबेर तिथून निघून जायचा. आता तिचं हे चाललं होतं कारण तिला वाटलं की आता भल्या भल्याला तिनं जाळ्यात ओढलं आहे आणि खेळवलं होतं, तर मग कुबेरलाच असा ताब्यात घेतला तर कुसुम त्याचं काहीच करू शकत नाही. कुबेरच्या शेतामध्ये त्यांच्या मेंढ्यांना, गायांना त्यांनासुद्धा खूप खायला प्यायला मिळायचं. अगदी 12ही महिने त्यांची चंगळ असायची. आणि कुसुमने त्यांचा खानादानाच बंद केला होता शेतातला. मग जर कुबेर आणि कुसुममध्ये भांडण लागलं की मग आपला फायदाच फायदा. मग एकदा सगळ्या बायका सुटून गेल्या तरी ती मुद्दाम पाठीमागं थांबली. गवताचं ओझं बांधलं आणि त्या गवतामध्ये शेतातले टोमॅटो, वांगी भरपूर चोरून ठेवलं आणि कुबेरला म्हणाली, कुबेर शेठ, अहो या की जरा, हात तरी लावा ओझ्याला. त्या दोघीच अशा होत्या ज्या पिंट्याला आणि कुबेरला आणि सगळ्याच गड्यांना शेठ म्हणायच्या. मग कुबेर गेला आणि तो तिला उचलू लागणार इतक्यात ती त्याच्या अंगावरच पडली. तसा कुबेर घाबरला आणि ती उठायचं नाव घेईना. मग कुबेरनं तिला बाजूला सरकवलं आणि ती जवळ आली आणि म्हणाली, कुबेर शेठ, एकदा घ्या की मला जवळ. मला माहीत आहे तुम्ही आमच्यावर चिडलाय ना, पण आता झालं गेलं विसरून जा. गोडी गुलाबीनं नवी सुरुवात करूया. तुम्ही जे म्हणाल ते करायला तयार आहे मी. आणि तुम्ही माझ्याकडे बघता हे पण मला माहीत आहे. आता कुबेरची तर पाचावर धारण झाली. त्याला काय बोलावं ते कळेना आणि तो तिथून घरी निघून आला. त्याची खूप घुसमट व्हायला लागली. मग त्या दोघी रोज कामाला यायच्या आणि तशाच इनडायरेक्टली त्याला उकसवण्यासाठी चाळे करायच्या. आता एखाद्या पुरुषावर असा हनी ट्रॅप चालू होत असेल तर तसं त्यानं काय करायचं? त्याला हे सगळं सहन झालं नाही. त्याला बोलताही येईना, कोणाला सांगताही येईना. आणि एक दिवस तो म्हणाला, तायडाबाई तू कामालाच येऊ नकोस उद्यापासून. आणि ती म्हणाली, असं कसं? मग मला जर विचारलं की तू कामाला का येत नाही तर मग मी काय सांगू? आणि तुमच्या बायकोनं तुम्हाला ताकीद दिली होती तरीसुद्धा तुम्ही आम्हाला कामाला बोलावलं हे तिला कळू द्या का?
आणि आता कुबेर फार घाबरला. त्याला अन्नपाणी गोड लागेना, चित्त उडाल्यासारखं झालं. पहिल्यांदाच कुसुम व्यतिरिक्त कोणीतरी बाई त्याच्या अंगावर पडली होती आणि ते त्याच्या डोक्यातून जात नव्हतं. ती त्याला आवडत होती वगैरे म्हणून नाही, तर त्याला ते किळसवाणं वाटत होतं. रात्री झोपताना सुद्धा तो कुसुमकडे पाठ करून झोपायचा. कुसुम आली, आहो तुम्हाला काय भूतबीत लागलं का? थांबा लिंबू उतरून टाकते. असं का करताय कापरं भरल्यासारखं? आणि कुबेर म्हणाला, तुला खरं खरं सांगू? ती म्हणाली, खरं खरंच सांगा. मग त्यानं तिला सगळं सांगितलं आणि कुसुम आली, अच्छा भूत नाही, तुम्हाला तर हडळ लागलेली आहे आणि तुम्ही एक काम करा, तिला होकार द्या. कुसुम अशी म्हणाली आणि कुबेर म्हणाला, ए कुसुम, वेडी बिडी आहेस का गं तू? होकार द्या काय होकार द्या, माझ्याच्यानं हे जमणार नाही. आई शपथ, माझ्या मनात फक्त तू आहेस आणि तुझ्या आधी ती मॅगझिनमधली बाई डोळ्यासमोर दिसते. मग कुसुम आता हसली आणि म्हणाली, अहो खोटा खोटा होकार द्या, खरं नाही. मग आता आणखीन असाच 1-1.5 महिना जाऊ दिला तरी तायडाबाई कुबेरवर जाळं टाकण्याचा प्रयत्न काही सोडत नव्हती. आता मका चांगली उंच झाली होती, पाऊसही थांबला होता आणि पुन्हा तिनं त्याला विचारलं, कुबेर शेठ अहो किती घाबरताय, तुमच्यासारख्या मुंबईत राहिलेल्या माणसानं असं घाबरायचं नसतं, आता द्या की होकार. आणि कुबेर तिला म्हणाला, मी तयार आहे, बोल कधी भेटायचं. ती म्हणाली, उद्याच इथंच मकेतच भेटूया. मग आता ठरल्याप्रमाणे दोघेही शेतात भेटले. मग कुबेर म्हणाला, मी एक जागा हेरून ठेवला आहे, आपण तिथे जाऊया. तिला तर फार आनंद झाला. त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि आत आत मकेमध्ये घेऊन गेला. ती सुद्धा खूप खुश होऊन त्याच्या मागे गेली आणि तिने पुढे बघितलं तर कुसुम आणि सविता पदर खोचून तिथं तिची वाट बघत होत्या. आणि आता कुबेर मागच्या मागं पळून गेला. सवितानं आणि कुसुमनं तिच्या झिपऱ्या पकडल्या आणि खूप खूप मारली आणि तशीच फरफटत गावातून तिची धिंड काढली. आणि गाव सुधारत असताना सुद्धा असा घाणेरडा प्रयत्न केला आणि इतका वेळ व्यभिचार करूनही सही सलामत सुटली, पण आता तावडीत सापडली आणि म्हणून तिचं सुद्धा मुंडन केलं. आणि पुन्हा न्यूजपेपरमध्ये बातमी दिली, मुंडन नंबर 2 आणि तिसरा नंबर पुढे प्रश्नचिन्ह देऊन ठेवलं. तिसरा नंबर आपला लागू नये असं वाटून सगळेजण घाबरायला लागले. आणि लफडं करणं तर दूरच, पण लफड्याचा प्रस्ताव देणं सुद्धा चुकीचं आहे. तरी पण मुंडन होतं म्हणून सगळ्यांचे धाबे दणाणले.